ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
मार्गदर्शक सन्माननीय प्रकाशदादा गाडे, सन्माननीय यश बाबा, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुनील तात्या, जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, पंकज चव्हाण आणि सर्वच युवा मोर्चाचे पदाधिकारी, आपल्या सर्व भगिनी आणि सर्व युवा मोर्चाचे तरुण तडफदार अशा प्रकारचे पदाधिकारी. दादा नाही आणि थोडं मोबाईल बंद ठेवलं तर सगळ्या लोकसभेची निवडणूक अतिशय रंगतदार अवस्थेमध्ये आहे. अटीतटीची लढाई आपली होणार आहे आणि त्यामध्ये युवकांचं योगदान खूप मोठ्या म्हणजे महत्वाचं आहे. आणि आपण काय करायचं, आपली स्ट्रॅटर्जी काय असावी यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आणि एक संवाद आपल्यामध्ये व्हावा यासाठी एक ही बैठक आयोजित केली. राजकीय सामाजिक कार्याची त्यांनी सुरुवात केली. जसं यशबाबांनी सांगितलं, आपल्यापैकी अनेकांनी याचा उल्लेख केला की कुठल्याही गोष्टीची प्रसिद्धी करणं त्यांना कधीच आवडलं नाही आणि करतात ते मनापासून करतात. या जिल्ह्यातल्या आणि या साताऱ्यातल्या, साताऱ्यातल्या असं म्हणणार नाही मी, पण जिल्ह्यातल्या कुठल्याही माणसाला ज्याच्यावेळी असं वाटतं की हा प्रश्न कुठंच मिटणार नाही, कुठंच आपल्याला न्याय मिळणार नाही, त्याला फक्त एकाच माणसाची आठवण होते, ती म्हणजे छत्रपती उदयनराजे महाराजांची. मी एक थोडक्यात एक छोटा किस्सा आपल्याला सांगतो.
सांगा मला फक्त. मी मान्य करतो सगळ्यांचं सोशल मीडियावर नाही त्यांचं एवढं फॉलोईंग आलं, म्हणजे की जे काय ते करताय ते दाखवत नाही, जे काय ते कार्य करताय ते त्याचं फोटो क्लिक करत नाही किंवा व्हिडिओ क्लिक करत नाही आणि ते त्या रीचवर जात नाही. पण हे दाखवण्याची गरज नाहीये, खरंच सांगतो. त्या टाइमला जसं साहेब बोलले ते एकदम गरजेचं आहे ते दाखवणं, आणि त्याच्यासाठी आपण ही सगळी ही मीटिंग ठेवलेली आहे की तुम्ही सगळे एकत्र येऊन दाखवा ना काय का समोरचे काय कोणासाठी काय करतात, कारण की जर का कोणी गरिबांसाठी काय करायचं असेल, कोणाला काय गरजमंद असेल त्यासाठी करायचं असेल, ते काय मीडिया बोलवत, ते काय फोटोग्राफर बोलवत नाही आणि फोटो क्लिक नाही करत की बघा आम्ही तुम्हाला पैसे देतोय, बघा आम्ही तुम्हाला अन्न देतोय, बघा आम्ही तुम्हाला पाणी देतोय, हे कधीच दाखवलं नाही. ते महाराज आहेत, बरोबर? मी कुठे चुकीचं बोलत असेल तर तुम्ही सांगा. तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे की लोकांपर्यंत ती चर्चा पोचत नाहीये आणि ती पोचलीच नाहीये. का? कारण की आपण कधी दाखवलंच नाही. लोकांसाठी आपण एवढं केलंय, मी स्वतःनी एवढं केलेलं आहे, पण कशाला काय गरज आहे का दाखवायची?
आपण सगळे एकत्र असतो. ज्यांना गरजमंद असते, ज्यांना कधी काय कठीणाई असते, ते महाराजांकडे गेले आणि ते सॉल्व्ह झालं नाहीये असं एक टाइम मला एक माणूस इथे सांगा, झालंय कधी? मी एक तुम्हाला छोटंसं एक सांगतो, एक्झाम्पल सांगतो. मी आणि उदयन महाराज आम्ही बसलो होतो. सकाळी 8 वाजेचा टाइम होता. एक बाई आली, म्हटली की माझा नवरा पळून गेला, तो माझ्यासोबत नाही राहत. ते प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतात. ही प्रेमापोटी आहे हो. हे सगळं आतनं येतं. हे काय आपण कोणाकडनं शिकत नाही, हे आपण जन्मापासून आपल्याकडे असतं. आणि मी काय चुकीचं